वीकेंड इयर एंड चालू झालेला आहे. बरोबर, कसं वाटलं तुला beach?
मस्त वाटलं. आणि आज तुमच्या व्हिडिओमध्ये
हां, त्याच्यामुळे आपण काय करतो सांगा, आपण गुपचूप येऊन शॅकमध्ये बसतो रिलॅक्स करायला.
आणि ह्याला मोठा आहे.
दिसायला म्हणजे beach की beach.
beach beach चांगला असा आहे.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आता आपण आहोत गोव्यामध्ये. ओके, वाईब बघू शकता तुम्ही. ओके, सगळ्या शॅक्स मागे आहेत आणि सध्या मी आहे, प्रेरणा आहे, ओके, तिकडे प्राजक्ता आहे आणि पर्व आहे.
येस,
ओके, आणि प्रेरणाचे कझिन्स आहेत बिट्टू आणि अंकित. ओके, आणि आता मस्तपैकी जरा चिल आउट करतोय. सो आता जरा बसायचं आहे कुठेतरी खायला, मस्त भूक लागलेली आहे आणि बीचवरती पण आलेलो आहे. आणि बघा हा आपला aarambol beach. ओके, हा फेमस beach आहे रशियन beach म्हणून. ओके, कारण इकडे बरेचसे रशियन्स असतात आणि जसजशी संध्याकाळ होते तस तशा इथे बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज पण होतात. ओके, आणि इकडे एक मार्केट पण लागतं. मी फार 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 पूर्वी पण इकडे आलेलो आहे आणि I think माझा गोव्यामधला खूप one of the favourite beach आहे. ओके, केरी beach फेवरेट आहे कारण ते जवळ आहे आणि second favourite is Arambol, again जवळ आहे आणि खूप मोठं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे इथे वरती मस्तपैकी ॲक्टिव्हिटीज पण चालतात. ओके, वरती पॅरासिलिंग करतात आणि असं तुम्ही एक ट्रॅव्हर्स मारून गेलात पलीकडे या डोंगराच्या की तिकडे स्वीट वॉटर लेक आहे. तर याच्यात मी एकटं पण आलो आहे बऱ्याच वेळा, मित्रांबरोबर पण आलो आहे, प्रेरणाबरोबर पण आलो आहे, आज प्रेरणाच्या कझिन्सबरोबर आलो आहे आम्ही सगळे. सो आता बघूया कुठेतरी बसूया मस्तपैकी आणि जरा चिल करूया. तर तरी फुल कडक ऊन आहे आरंबोलवरती, त्याच्यामुळे आपण काय करतो सांगा, आपण गुपचूप येऊन शॅकमध्ये बसतो रिलॅक्स करायला. जरा ऊन कमी होते मग आपण aarambol beach पण फिरूया आणि तिकडे वॉटर स्पोर्ट्स चालू आहेत ना, water sports in the sense parasailing चालू आहे. ओके, ते पण एक्सप्लोअर करायला जाऊया आणि स्वीट वॉटर लेक पण, पण जरा ऊन कमी होते तोपर्यंत जरा चिल करूया. गोव्यात येऊन असं मस्तपैकी शॅकमध्ये बसायचं आणि असे चकाकत्या लाटा बघायच्या दूर आणि खायचं. आणि आपला हा जो आता एक इन अ वे आपला लास्ट विकेंड आहे या इयरचा, थर्टी फर्स्टचा, तो चालू झालेला आहे. तर त्याची एन्जॉयमेंट सुरू झालेली आहे. त्याची सुरुवात आता aarambol बीचपासून करतोय. अंत कुठे करायचा प्रेरणा?
मिठबाव.
<laughs> सो अंत पण मिठबाव बीचवरतीच करू आपण, तसंच काहीचा प्लॅन आहे. आणि बघा इकडे आले ते आपल्या फ्रेंच फ्राईज आणि इथे I think prawns किंवा स्क्वीड आहे.
थाप करून आडवा पडला. तो उठला पण नाही. उठ म्हणजे तो हलतो हलवतो हलवतो, त्याला उठा उठायला पण सुरुवात.
सो प्रॉन्स किंवा स्क्वीड आणि असं समुद्र. आणि त्याच्याशी बघा इकडे काय आले ते बघा, मस्तपैकी टायगर प्रॉन्स फ्राय करून आलेले आहेत. सो मस्त संध्याकाळ आणि इकडे आहे सनसेट, का भारी वाटतं बघा. आणि
पण सनसेट आपण अजून एका beach वरून बघणार आहोत, म्हणजे एक्सपिरियन्स करणार आहोत.
हां
आरंबोळवरून तर केलाच, पण आता आपण चाललोय ते केरी बीचला आणि तिथून सनसेट एन्जॉय करूया, कारण आम्हाला आता ना तो असा होमली beach झालेला आहे.
येस येस हां, केरी beach
सो homely vibes आहेत तिथे खूप. तर तिथे जाऊया.
पण aarambol किंवा हरमळला तुम्ही नक्कीच येऊ शकता.
अँड
ओके, सो मस्तच beach आहे बघा.
परवाला मजा आली.
आणि बघा ना, काय भारी वातावरण आहे ना. बरोबर, कसं वाटलं तुला beach?
हा, मस्त वाटलं. आणि आज तुमच्या व्हिडिओमध्ये खूप लोकांनी सबस्क्राईब नाही केले, म्हणून ते प्लीज नक्की करा.
हां हां या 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 अरे बापरे, असा माणूस पाहिजे काय माहिती आहे, जो सबस्क्राईब करायला सांगतो न सांगता. आणि आज ॲक्च्युली तिकडे काय स्वीट वॉटर लेक किंवा तिकडून जो वॉक आहे ना, तर तिकडे काय जाता आला नाही, ओके, कारण आज आम्ही इकडेच आहे, तर चिल करत बसलेलो. तर बघूया नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा मी तिकडे जाईन पण, किंवा तुम्ही माझा जुना व्हिडिओ बघू शकता. पण आता कसं आहे तुम्हाला माहिती आहे, इयर एंड होत आहे आणि सध्या जरा रिलॅक्स मोडमध्ये आहोत आपण. आणि आता जरा अजून एक बीचला आपण जाऊया. चला निघूया आता केरी बीचला जायला. आणि आरंबोलच्या सनसेटला bye bye. Weekend year end चालू झालेला आहे, सो एन्जॉय. मी पण एन्जॉय करतोय, तुम्ही पण एन्जॉय करा. So bye bye Arambol beach उर्फ रशियन beach. का मस्त सनसेट आहे. आणि बॅक टू आपण आलो होते आपल्या querim बीचला किंवा केरी बीचला. आणि इकडे आजोबा देवस्थान आहे माझ्या मागे, तुम्ही बघू शकता. आणि आता परत एकदा केरी बीचलाच आता बराच वेळ आपण टाइम स्पेंड करणार आहोत या केरी बीचला. आणि तिकडे बघा परवा आहे. हॅलो परवा. आणि तो बघा समोर दिसतो तो तेरेखोल फोर्ट. आणि हा आपला केरी beach, एकदम छोटासा beach आहे, जास्त मोठा नाही आहे. बघा इथून स्टार्ट होतो आणि इथे संपतो पण. आणि इकडे सगळे असे शॅक्स आहेत. तर आम्ही आता मोस्टली इकडे जायला लागलो आहे. थोडंसं ना हा beach ना बजेट फ्रेंडली पण आहेच आणि एकदम शांत क्वाईट पण आहे. मिक्स आहे थोडा इंडियन आणि फॉरेन क्राऊड. ओके, आणि लास्ट टाइम आम्ही आलेलो ना तेव्हा जरा डेप्थ होती याला, तर एकदम असं वाटायचं की अरे, पण आता नाही आहे. आता बघा पाणी बऱ्यापैकी आतमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे बघा भरपूर आतमध्ये जाऊन वगैरे पण पोहतात. तर मस्तपैकी चिल रिलॅक्स करूया आता केरी बीचवरती किंवा querim बीचवरती. आणि सनसेटची वेळ आहे बघा केरी बीचवरती, querim beach. आणि शुभ सकाळ. ओके, काल गोव्यावरून आलो आणि येताना खूपच उशीर झाला आम्हाला, कारण आम्ही ॲक्च्युली केरी बीचला ना बराच वेळ होतो. म्हणजे आम्हाला वाटतं आम्हाला साडेआठ नऊ केरी बीचलाच झालं. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो, कारण आम्ही नंतर मग कसं डिनरचं सेटिंग लावून घेतलेलं आणि एकदम समुद्राच्या जवळ मस्तपैकी, म्हणजे आपला जो शॅकवरून आम्ही डिनरला शिफ्ट झालो आणि मग कॅन्डल लाईट डिनरच्या तिथे मस्तपैकी डिनर वगैरे केला. आणि मग तिकडून आम्ही निघालो आणि मग उशीर आलो. आणि त्यानंतर मग जर मला एक व्हिडिओ पण अपलोड करायचा होता, तो करून मग रात्री झोपलो आणि आता लवकरच उठलो म्हटलं माझ्या स्टँडर्डनुसार, कारण मी उठतो नऊ वाजता. तर आज खूपच गडबड गोंधळ होता खालती, ओके, परवाचा, तर त्याच्यामुळे आठ वाजता उठलो आहे. आणि आता मी चाललो आहे ते कारण बाजारात निरवडे ना, तळवडे, तळवड्यात चाललो आहे, कारण आज गुरुवार आहे आणि आज प्रेरणाची मार्गशीर्षातली पूजा आहे, तर तिकडे जाऊया.
बाजारात नाही, तळवडे.
आणि आता मार्गशीर्षातल्या पूजेचे जे साहित्य लागतं ना, तर ते सगळे घेऊन येऊया. आणि बाकी अजून काय घरामध्ये छोटं मोठं लागेल ते.
तर चला निघूया.
सकाळी भरपूर थंडी होती इकडे, म्हणजे पुणेकरांना थंडी वाजली विचार करा.
हां हां प्रचंड थंडी होती आणि प्रचंड थंडी. हां ओके. आणि काल आम्ही दोन्ही beach एक्सप्लोअर केले. ओके, ते इथे बिट्टू दादा, बिट्टू दादालाच विचारूया की त्याला कोणता आवडला, aarambol आवडला की केरी आवडला?
येस.
कोणता आवडला
नाही, aarambol असं दिसायला आणि ह्याला मोठा आहे.
दिसायला म्हणजे beach की beach?
beach beach चांगला असा आहे, लांबलचक आहे.
अच्छा, पण काय काय माणसं माहिती आहेत ना तुला, beach साठी नाही, aarambol फेमस असून सुद्धा बऱ्याच गोष्टींसाठी आहे.
<laughs> हा, पण querimला querimला कसं जो शॅक्स वगैरे आहेत ते ज्याच्या beach म्हणजे समुद्राच्या एकदम जवळ होते, त्यामुळे मग तो जरा ह्याला चांगला वाटला मला तिथे टाइमपास करा.
त्याला रशियन beach पण बोलतात. हां हां ओके. आणि बजेट वाईज?
बजेट वाईज तर querim खूपच चांगला आहे.
हां ना, मला असं वाटतं किती फोर्टी पर्सेंटचा प्राइसिंगमध्ये डिफरन्स आहे की फिफ्टी पर्सेंट?
हम्म. आरामात आरामात. म्हणजे तुम्ही जर फाय सिक्स थाउजंड जर स्पेंड करणार आरंबोलला फॉर फाय सिक्स पीपल, तर तिकडे तुमचं जवळपास थ्री थ्री फोर थाउजंडमध्येच होऊन जातं.
हां, होऊन जाईल. ओके, एक दोन अडीच हजार रुपयांचा डिफरन्स पडतो, तर खूप मोठा डिफरन्स आहे.
हो,
आणि आम्हाला तर दोन्ही इक्विडिस्टन्सच आहेत ॲक्च्युली beach. तर आता नेक्स्ट टाइम पासून कुठे जायचं?
querimच जवळ पण आहे <laughs> सावंतवाडीपासून.
<laughs> जवळ पण.
हो.
ओके, तर आता आमचं तर फिक्स झालं आहे. ओके, aarambol की querimमधला केरीलाच जात जाऊ आम्ही, जवळ पण पडतं आम्हाला आणि त्याच्याशिवाय बजेट फ्रेंडली आहे आणि beach म्हणजे समुद्रापासून आपण जवळ पण असतो, तर त्याचा आनंद चांगला घेता येतो. आणि मग आता उद्यापासून प्लॅन कसा आहे आपला मग?
उद्या आता असं- आज तर आम्ही मालवणला चाललो, मग नंतर मिठबावला आणि मग एकोणतीस एकतीस तरी मिठबावलाच आपण सेलिब्रेट करू म्हणजे.
हां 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 पण आपण तीस एकतीसला मिठबावला आपण चिकनवरती जास्त फोकस करायचा की फिशवरती करायचा आहे?
दोन्ही, कारण mix of both, best of both worlds करू आपण, कारण <laughs> चिकन पण झालंच पाहिजे आणि फिश पण.
अच्छा, मी <laughs> फिश पण झालं पाहिजे.
आता फिश पण आपण तसं गोव्याला ब- बऱ्यापैकी खाल्लेलं आहे, तर आता चिकन.
येस येस. नाही, फिश तर ॲक्च्युली कसं आहे की मालवण फिश मार्केटपेक्षा देवगड फिश मार्केटला फिश थोडं स्वस्त असतं कम्पॅरेटिव्हली.
ओके ओके
ओके, म्हणजे आता समजा सुरमई इकडे समजा नऊशे असेल मालवणमध्ये, तर ती सातशे साडेसातशेला वगैरे असते देवगड फिश मार्केट. लोकांना या डिफरन्स माहिती नाहीत.
अच्छा,
मालवण थोडं एक्सपेन्सिव्ह नेहमीच असतं फिशच्या बाबतीत. Okay, that's because it's a tourist capital, तर त्याच्यामुळे चांगला रेट पण मिळतो माशाला आणि तो मिळाला पाहिजे. ओके, माझं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. फक्त आता मी लोकल लोकांसाठी एक टिप दिली की बाबा तुम्ही जर देवगडला जाताय तर थोडं स्वस्त तुम्हाला फिश मिळून जाईल. तर मग आपण म्हणजे आपण उद्या उद्या तारीख किती? तीस,
उद्या एकोणतीस.
उद्या एकोणतीस.
उद्या एकोणतीस.
हो.
अच्छा ओके. हां, मग थर्टी एथला आपण जाऊ शकतो.
हम्म.
ओके, फिश मार्केटला, होलसेल फिश मार्केट असतं देवगडचं, तर तिकडे आपण मस्तपैकी सुरमई वगैरे घेऊन टाकू. ओके, किंवा उद्या नाही, उद्या आपल्याला उशीर होईल ना?
नाही, उद्या हा एकोणतीस, येस.
उद्या आपण मालवणला आधी उद्या आपण मालवणला जाणार.
हां
मालवणमध्ये लंच वगैरे करून सगळे आपण निघणार. I think evening होईल आपल्याला मिठबावला पोहोचायला.
हां, मग आपण इव्हनिंगला देवगडला जाऊन पण आपण फिश घेऊ शकतो.
Yes yes yes. दे हा देवगड.
ओके, कारण संध्याकाळचं मार्केट असतं ना.
हां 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 नक्कीच.
हम्म.
ओके, मग तसं पण आपण प्लॅन करू शकतो, कारण फिश तर आपण स्टॉक करून ठेवू शकतो ना फ्रीजमध्ये.
बरोबर बरोबर.
ओके, म्हणजे आपल्याला परत परत जायची गरज नाही. स्पेशली आपण एक मोठी सुरमई घेतली ना तर मग प्रश्नच मिटला. एकच मोठी सुरमई घेऊन टाकू आणि प्रॉन्स घेऊन टाकू.
एकाच ह्याच्यात. हो.
चालेल.
हां, आणि बाकी तर अजून काय पापलेट वगैरे नको ना? हा अंकित, एक मोठी सुरमई अख्खी आणि प्रॉन्स, बस झालं ना?
प्रॉन्स आणि प्रॉन्स. बस बस बस.
ओके, पापलेटची गरज नाही.
गरज नाही.
ओके, मग डन. असं आपण तेच प्लॅन करू. उद्या जमलं तर उद्याच आपण जाऊ. ओके, आणि त्यानंतर मग आपण, नाहीतर मग आपण तीस तारखेला जाऊ. ओके, आणि देवगडवरून सुरमई आणि प्रॉन्स आणि चिकन तर आपल्याकडे आहे मिठबावला, त्याचं काही टेन्शन नाही आपल्याला, तर ते करून टाकू आपण. तर चला, आता ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील, पण आता प्रेरणाची तिकडे शॉपिंग बाकी आहे, म्हणजे प्रेरणाची पूजा बाकी आहे, तर पूजेचं साहित्य घ्यायला जाऊया. आणि टाटा बाय बाय, भेटूया उद्या. Bye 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 bye.
Yes yes bye.
उद्या सॅमला पण भेटेल.
Okay, या उद्या सॅमला पण भेटूया. चला.